ताजा घडामोडींसाठी स्वाानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उलाहस नगरचा हीराघाट ते डर्बी हॉटेल रस्त्यावरील अतिक्रमण महापालिकेने आज पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त केले. तसेच येथील रस्त्याला महापालिकेने रुंदीकरणासाठी मार्किंग दिली असून लवकरच येथील रस्ता मोकळा करून वाहतुकीसाठी सुरळीत होणार आहे. अनेक वर्षांपासून हा रस्ता अरुंद असल्याने वाहतूक कोंडी होत होती. तसेच रस्त्यावर दुकानदारांनी अतिक्रमण करून शेड बांधले होते त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता अखेर महापालिकेच्या पथकाने जेसीबीच्या सहाय्याने सर्वच शेड तोडले आहेत वेरा घाट चे धरबी रोड में जो दुकान आते वो दुकान जरूरी है ये जरुरी को महापालिका तरफ से नोटिस दिया गया द्या लेकिन दुकानदारांनी के दुकान नाही तोडे आज महापालिका से कारवाई चालू की आहे बारे दुकान, बारे से से चालू, दुकान चालू कर दिया तो तोड के के आगे मार्किंग मीटर मीटर हिसाब से आकाश साने स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या साठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा